नमस्कार मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल खबर जनता तक में अफवाह नहीं हकीकत बयां करते हैं हम आइए देखते हैं आज की खास खबर सप्रेम नमस्कार महाराष्ट्र सर्व ऑटो रिक्शा संघटना पदाधिकारी व ऑटो रिक्शा चालक संघटना संयुक्त तो कृति समिति सर्व सभासद पदाधिकारी आपण सर्वांनी आता एक थोड्या वेळा आधीच आपली झूम मिटिंग झाली आणि त्या झूम मिटिंगला महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली त्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो सर्वांना धन्यवाद देतो मित्रांनो या झूम मिटिंगच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय शशांकराव साहेब यांनी आपल्याला एक आदेश दिलेला आहे की ज्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या चोवीस जूनला प्रत्येक जिल्ह्याच्या आर टी ओ कार्यालयासमोर आपण सर्वांनी आंदोलनं करायची आहेत मग ती आंदोलन मोर्चाच्या रूपाची असो धरण्याच्या रूपाची असो किंबोना निदर्शनाच्या रूपाची असो ज्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना ज्या पद्धतीनं हे आंदोलन करता येत असेल त्या पद्धतीनं आंदोलन करावं आणि आपल्या ऑटो रिक्षा चालकांवर जो पन्नास रुपये दंड फिटनेससाठी लावण्यात आलेला आहे त्याच्या विरोधामध्ये हे तेचा विरोधा मदे या आंदोलन तीव्र रूपाचं करून या सरकारला जाब विचारण्याचं काम महाराष्ट्रातील सर्व ऑटो रिक्षा चालक संघटनांनी या येणाऱ्या चोवीस जूनला करावं एवढीच विनंती आजच्या या प्रसंगी करतो आपण सर्वांनी हे आंदोलन यशस्वी करावं यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय भीम जय महाराष्ट्र जय विदर्भ जुडे रहिए हमारे साथ और देखते रहिए खबर जनता तक अफवाह नहीं हकीकत से रूबरू कराते हैं लाइक सब्सक्राइब अवश्य करें धन्यवाद